आयोजन केले पत्रकार परिषदेचे.
या ठिकाणी पत्रकार परिषद ही आयोजित केलेली आहे. याचं मुख्य प्रयोजन असं आहे की G-24 हा एक ग्रुप गेल्या वर्षी आम्ही माजी कुलगुरू, माजी प्राचार्य, प्राध्यापक, डॉक्टर, वकील, इंजिनियर या सर्व बुद्धिवादी लोकांनी एकत्र येऊन हा ग्रुप स्थापन केलेला आहे. आणि या ग्रुपच्या माध्यमातून या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे, एक अराजकतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे की गेल्या 2024चे जी लोकसभेचे इलेक्शन झाले, तर या लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर जे देशामध्ये जे वातावरण होतं की ते वातावरण जात्यंध वातावरण होतं आणि एक या देशाला हिंदू राष्ट्र कशा पद्धतीनं बनवता येईल, तर अशा पद्धतीचं वर्तन या देशामध्ये चालू आहे. आणि म्हणून हा एक वर्ग जो आहे, एक बुद्धिवादी वर्ग आहे, एक प्राध्यापक असेल, वकील असेल, साहित्यिक आहेत, हे विचारवंत या ठिकाणी अस्वस्थ आहे की देशाचं चित्र बदलत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, जे घटना दिलेली आहे आणि या घटनेला बाजूला सारून या देशामध्ये सर्व कार्यक्रम होत आहेत, कार्य करत आहेत. आणि म्हणून या देशाची लोकशाही आणि देशाचं संविधान हे धोक्यात आलेलं आहे असं या सर्व बुद्धिवादी लोकांच्या लक्षात आलं. आणि म्हणून आम्ही सर्व एकत्र येऊन या ठिकाणी मुस्लिम, दलित, ओबीसी या सगळ्याच जातीमधून हे लोक एकत्र आले आणि हा ग्रुप स्थापन केला आणि जनतेमध्ये एक प्रबोधनाचं कार्य या ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि गेल्या वर्षामध्ये अनेक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत आणि आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी अनेक कार्यक्रम घेतले आणि आता त्याचा समारोप हा दयानंद सभागृहामध्ये दलित, मुस्लिम, ओबीसी ऐक्य परिषद या ठिकाणी होते आहे आणि त्या परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.